मग कशाला बोलली?
खूप छान, मला खूप आनंद झाला.
ऍक्टर आहेत आमच्या घरात, एक से बडकर एक. Welcome to my new vlog.
तर आमची आता आई येत आहे, मग आम्ही तिच्यासाठी काहीतरी प्लॅनिंग केलं आहे.
आम्ही माऊसाठी सरप्राईज केला आहे.
तर आई गेलती फिरायला, कुठे गेली? गिरनारला. तर तिच्यासाठी आम्ही सरप्राईज प्लॅन केलेले आहे.
गिरनारला.
तर तुम्हाला दाखवतो काय काय केलेलं आहे.
आम्ही आईसाठी welcome आई लिहिलेलं आहे आणि साईडून दिवे.
आईच्या प्लॅनिंगसाठी काय आता तुला कसं वाटतंय, आई येणार आहे एवढे 7 दिवसानंतर?
छान, एकदम छान वाटते बा.
मामी, तुम्हाला कसं वाटतंय?
मला पण मस्त वाटतंय. मला असं झालं कधी त्या घरी येतात ते आणि कधी मी भेटते त्यांना.
वाटतं आई येणार आहे तर?
खूप छान, मला खूप आनंद झालाय.
माऊ तुला?
एकदम मस्त.
तुला शिवम?
एकदम मस्त.
रुद्र तुला?
एकदम मस्त.
खूप छान.
खूप छान.
खूप मस्त.
कॉन्टेंट असं असतं. बरं थांबा, तुम्हाला सांगा, आई येणार आहे तर तुम्हाला कसं वाटतंय? कळलं का कॉन्टेंट? मला प्रश्न पडला असं ह्याच्या हातात ही माळ काय, तर ही माळ मी आईसाठी बनवली, तिच्या गळ्यात घालणार डायरेक्ट.
असं आमच्या हातात काय? आणि आमच्या हातात फटाके काय?
आता तात्पुरते या नॅनोच्याच घालतो, नॅनो धर घाल, नॅनो घाल, ऐश्वर्या घालन. हा.
आणि
चिमणी बॉम्ब.
चला.
आमच्या हातात हे फटाके सगळे आहेत, कारण की आई आला, आम्ही आता गाडी.
आई आल्यावर डायरेक्ट धूम धडाका, डायरेक्ट नादच नाही करायचा, अख्खं उडून टाकू.
आमच्या इथे एंट्री नुसती साधी सुधी नसते, एकदम ग्रँड एंट्री असते.
आता तुम्ही रांगोळीपासून आधी लावा. अरे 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 अरे, ले घाण, ले घाण टाकून, ले घाण.
ये की वाज. मग कशाला बोलली? मग कशाला बोलली?
ए रुद्रा, गप्प.
मग ती कशाला बोलली मला?
बाय.
मोबाईल पहिल्यांदा इकडे.
अय्यो शपथ, अयो.
Welcome welcome.
लय गडबड चालू आहे इथं. हा चलो या आई, पप्पा. काका वाजवा आई.
हे हार काढते.
अरे राहू दे.
हळद लावायची पहिली.
ए, हलू नको नाही.
ती बाई जाऊ हात.
एवढ्या दिवसातून तू घरी आलीस, तुला कसं वाटतंय?
खूप छान, खूप छान, मस्त.
कसं वाटतंय?
लय भारी.
लय भारी.
चला धरा.
चला.
करायचं का अजून आजी? बाजूला हो ना.
हा, ज्ञानूला करायचे, चला.
अरे, नीट म्हणलेलं कळत नाही तुला.
आई, ते राहून दे ना. नाही नाही, आज मान येतो. असं काय राव, मान येतो आज करायला पाहिजे.
मावला घाला मग.
हा, ए नाही आई, घालून ठेव, जास्त वर घालून ठेव. ए, जास्त वर नाही, जास्त. ए, काय?
बस बस बस.
बस आता.
ठेव ना गळ्यातच ते जरा वेळ.
ठेव म्हणलं ना, काय ले तू हे झाली, ठेव हा.
कोण आले?
मिलन अभी आधा अधुरा है.
काय नाही झालं, झालं आता.
अधुरा है.
आईच्या डोळ्यात या प्रकारे पाणी आलेलं आहे आणि आई रडायचं काय व.
अयो, चला, 1 2 3.
आजीच्या पण डोळ्यात मला थोडं पाणी दिसतंय.
माऊला आवराना, मावला.
माऊला आपले हास्य आवराना.
हास्य आवराना का?
ए दीदी, मावचे डोळे पुस दीदी.
डोळे पुस, डोळे पुस.
मावचे डोळे पुस दीदी, चल.
डोळे पुस.
किती 6 दिवसांनी कुणाच्या तरी तोंडावर हसू आलेलं आहे.
हसू आलेलं आहे.
माझ्या माझ्या
नाही सुकलेला तोंड होतं, लय सुकलेलं तोंड होतं. आमचे पोपट खुश आहे. गुण कसं ग? ए, पोपट कसं बोलतो?
नाही, तसंच.
गुलू.
बोलत होते.
स्माईल पण आल्या तोंडावर.
असं फुल असं खुल्लं आहे असं.
त्या दिवशी व्हिडिओ काढायला पाहिजे होते जाताना.
काढली की रडलेली, फक्त मी नाही काढली, नाही तर माझ्या भडकले असते.
ए, घे की ओढ की.
वळ बस, चला.
वाटलं होतं शिवम करल, पण झालंय करून, झालंय सगळ्यांचं करून.
सगळ्यांचं करून झालंय.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
ये.
जय गुरुदेव दत्त.
जय गुरुदेव दत्त.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बास, बिल्डिंग जागायची सगळी. चल पटक्याने चला आईला बाकऱ्या वाडा.
ए दीदी, ओ शिवम काय केलं? चला, काढा काढा काढा.
ये ये.
गॅलरी ठेवा, गॅलरी ठेवा, गॅलरी ठेवा, गॅलरी ठेवा, गॅलरी.
राधा बाई, तेव्हा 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 काढायची घाई आधी. आई आपल्या मूळ रूपात आलेली आहे. तिला हेच बघायचं होतं, कधी गाऊन मध्ये येते मी, असं झालं असेल.
आता आमची आई परत आली आहे.
डायरेक्ट आई शपथ.
लावला पण ते
नात केला, वाळला नाही गेला.
नाही खाते डबा खाली.
काय काय आणले आई? आई शपथ.
नाही, मी वर ठेवतो तिथं सहाव्यावर.
कलाकंद देवापाशी ठेवायचं ना आधी.
माझा डबा येतो येऊन कधी.
तर आता आम्ही रील काढणार आहे एक ठुमक ठुमक जानेवरची. तर आता बघा सगळी नाटकं बघा मागची. लय ऍक्टर आहेत, लय ऍक्टर आहेत आमच्या घरात. एक से बडकर एक ऍक्टर. योगा अजून एक ऍक्टर, हा योगा ऍक्टर. आता सगळी ऍक्टर आहेत. आता फक्त बघा रील बघा तुम्ही फक्त. येड्याची जत्रा.
ते तर भूतच आहे. ए आजी, कशाला मारते रुद्राला?
मम्मी, मला भीती वाटते. आता व्लॉगला टाकणार मी आहे. मी व्लॉगला टाकणार. हा, सगळ्यांनी नीट करा. ओके ओके ओके, सगळ्यांनी सेटअप करून घ्या. असं तोंडाव घ्या अख्ख्या. हा.
ठुमक ठुमक चालली
हा, सगळ्यांनी थांबले, सगळ्यांनी सेटअप. ए, लाईट अख्खे चालू करू का घरातल्या? थांब.
ए थांबा रे, लय गोंधळ केला ह्यांनी.
हा, आता कसं?
हिला दे की एखादे.
ए आई, एक अंग एक एक काहीतरी. सगळ्यात आमचे ऍक्टर आणि
हा, आणि सगळ्यांनी सारखं सारखं द्यायचं असं. ठुमक ठुमक.
वहिनी, तुम्ही काय लाडाचे आहेत का?
या. ए, चार्जिंग कमी राहिली फोनला, चला लवकर.
रेडी का?